नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. TCS company 12,000 कर्मचाऱ्यांना दाखवणार घरचा रस्ता. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. सध्या इंजिनिअरिंग झालेल्या मुलांच्या तोंडावर TCS या कंपनीचे नाव आपल्याला ऐकायला मिळेल, परंतु या TCS कंपनीने आता 12,000 कर्मचाऱ्यांना डुचू दिल्याचे समजले आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळेच हा परिणाम असल्याचे सांगल्या जात आहे. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील देशातील सर्वात मोठी सेवा प्रदान असलेली TATA CONSULTANCY SERVICES ही कंपनी पुढील आर्थिक वर्षात 2% कर्मचाऱ्याची कपात करणार आहे. या कर्मचाऱ्यापैकी नोकर कपातीमुळे सुमारे 12,200 जणांची नोकरी धोक्यात आलेली आहे. विशेष म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वाढत्या वापरामुळे ही कपात होणार आहे. TCS मध्ये सध्या 6,13,000पेक्षा जास्त कर्मचारी कार्यरत आहे. त्यापैकी मुख्यतः मध्यम आणि वरिष्ठ व्यवस्थापनावर कर्मचारी कपातीचा परिणाम होईल असे कंपनीकडून सांगण्यात आलेले आहे. नवीन बाजारपेठामध्ये प्रवेश करताना आणि अनिश्चित पुरवठ्याच्या परिस्थितीचा सामना करताना कंपनी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI आणि अन्य तंत्रज्ञानाचा वापर करत आहे. या पार्श्वभूमीवर अन्य तंत्रज्ञानाचा वापर करत असल्याने ग्राहकांना दिल्या जाणाऱ्या सेवावर कोणताही परिणाम होऊ नये याची खबरदारी घेण्यासाठी हे नियोजन करण्यात आल्याचे कंपनीचे प्रस्तुत केलेल्या निवेदनात म्हटले आहे. देशाच्या माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील उलाढाल 283 अब्ज डॉलर इतकी असून कमी झालेली मागणी, सातत्याने होणारी चलनवाढ आणि अमेरिकेच्या व्यापार धोरणावर वाढलेल्या अनिश्चित यामुळे माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील ग्राहकांची सध्या अत्यावश्यक नसलेली सेवा देखील थांबवण्यात आलेली आहे. इंजिनिअरिंग झालेल्या विद्यार्थ्यांना TCS मध्ये निवड झाली, परंतु अजून कोणत्या केंद्रावर आणि कोणत्या पोस्टसाठी झालेले आहे यापैकी कोणतेही लेटर न मिळाल्यामुळे TCS कंपनीमध्ये आपली निवड तर झालेली आहे, परंतु 12,000 कर्मचाऱ्यांना डुचून देत असल्यामुळे आपले भविष्य काय असा प्रश्न या निवड झालेल्या इंजिनियरच्या मनामध्ये सतावत आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.